शिर्डीजवळ असलेल्या राहता तालुक्यामध्ये अस्ता गावामध्ये विहिरीमध्ये बिबट्या पडला आढळून आलेला आहे. मित्रांनो, बघा त्याचा रुद्र अवतार कसा, त्याला बचाव कार्य चालू आहे, त्याचं विहिरीच्या बाहेर काढायचं काम चालू आहे. शिर्डीजवळील अस्तगाव गावातील विहिरीमध्ये बिबट्या रात्रीच्या वेळेस पडला. गावकऱ्यांच्या लक्षात आल्यानंतर त्याला बाहेर काढायचं काम चालू आहे वन विभागाचं. बिबट्याचा रुद्र अवतार बघा मित्रांनो. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आपला channel Vaibhav D Kale, Shirdi Kopargaon Rahata. Continue आपल्या व्हिडिओ असतात मित्रांनो. बिबट्याचा आवाज बघा कसं येतो. रुद्र अवतार कधी पडला माहिती नाही, पण जवळच्या शेतकऱ्याला लक्षात आल्यानंतर त्यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्याला संपर्क साधून त्याला पिंजऱ्यामध्ये काढायचा प्रयत्न चालू आहे, पण तो काय पिंजऱ्यात येत नाही. आपला channel Vaibhav D Kale double four zero seven, Vaibhav Kale. बघा बिबट्याचा आवाज. शिर्डीजवळील अस्तगाव माथा अस्ता गावामध्ये विहिरीमध्ये बिबट्या रात्रीच्या वेळेस पडल्या असल्यास आढळून आलेला आहे मित्रांनो. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण पाहिला.